जे मागू ते आपल्याला मिळतं. आजची स्वामी सेवा ही आजारपण दूर करणारी आहे. घरात आजारपण कधीच येणार नाही, फक्त स्वामींची ही सेवा करा. आणि जर घरात आजारपण असेल तर ते सुद्धा दूर होईल. तुम्हाला फक्त कोणत्याही दिवसापासून रोज सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा सुरू करायची आहे. अगरबत्ती दिवा लावून देवघरासमोर बसून स्वामींना नमस्कार करून ही सेवा सुरू करायची आहे. काही दिवसातच आजारपणामध्ये फरक जाणवेल किंवा आजारपण तुमच्या घरात प्रवेश करणारच नाही. ही सेवा अगदी सोपी आहे. या सेवेमध्ये तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, महामृत्युंजय मंत्र एकवीस वेळेस करायचा आहे. एकवीस वेळेस जप करायचा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी मामृतात या मंत्राचा जप एकवीस वेळेस. त्यानंतर नित्यसेवा या पोथीतून रामरक्षा एक वेळेस वाचायची आहे. त्यानंतर तारक मंत्र एक वेळेस वाचायचा आणि शेवटी नित्यसेवा या पोथीतूनच कालभैरव अष्टक एक वेळेस वाचायचा आहे. या चार गोष्टी, महामृत्युंजय मंत्र एकवीस वेळेस, रामरक्षा एक वेळेस, तारक मंत्र एक वेळेस आणि कालभैरव अष्टक एक वेळेस. ही सेवा ज्याही घरात होईल त्या घरामध्ये कधीच कोणती बाधा, अडचण, नकारात्मकता किंवा आजारपण प्रवेश सुद्धा करणार नाही आणि साक्षात स्वामी महाराज आणि कालभैरव देवता त्यांचे रक्षण करतील. धन्यवाद.